हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता किचन कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर दिवाळी फराळ विशेषमध्ये आज मी बनवत आहे दामट्यांचे लाडू. तर चला आता व्हिडिओमध्ये आपण पाहूया की मी हे लाडू कसे बनवले. तर इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. तर हरभऱ्याची डाळ मी घेतली होती आणि त्याला चक्कीमध्ये असं रवाळ असं दळून आणलं. एकदम बारीक पण नाही दळायचं, जसं विकतचं पीठ असतं थोडंसं आपल्याला हे रवाळ असं दळून घ्यायचं आहे. तर इथे वजनी प्रमाण बघितलं तर अर्धा किलो आहे आणि वाटीचं प्रमाण बघितलं तर अशा 4 वाट्या हे बेसन पीठ भरलं. तर हे बेसन पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, गोड पदार्थ बनवतोय म्हणून आपण. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी घालून ह्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर पाणी 1 वाटी घालायचं आहे पहिल्यांदा, त्यापेक्षा जास्त लागलं तर अंदाजाने घालायचं आहे. तर मी आता हे मळून घेते पहिल्यांदा. तर लागेल तसं पाणी घालून मी ते पीठ छान मळून घेतलेलं. तर अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला ह्याला छोट्या छोट्या ह्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या. छोटंसं मी ह्याचा एक गोळा करून घेतला आहे. आता आपल्याला ह्याच्या पुऱ्या लाटायच्या. तर इथे अगदी थोडंसं तूप घ्यायचं आहे. आपल्याला ही जी पुरी आहे ती तुपावर लाटायची आहे. वापर करून इथे ही छान अशी लाटून घ्या. तुपावर व्यवस्थित लाटली जाते, पीठ लावायचं नाही आहे. तर एकदम पातळ पण पुरी नाही करायची, जाडसर अशी पुरी करायची आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेते, त्यानंतर आपण ह्याला तळून घेऊयात. ते पुऱ्या तळण्यासाठी मी तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाचा देखील करू शकता. तूप व्यवस्थित तापल्यानंतर ह्याच्यात पुऱ्या घालायच्या आहेत, कच्ची पण नाही ठेवायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली ही पुरी तळून झाली आहे, तुम्ही दोन्ही साईडने पाहू शकता. इतपत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर मी आता बाकीच्या सर्व पुऱ्या तळते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे इथे मी सर्व पुऱ्या छान तळून घेतल्या, तुम्ही पाहू शकता एकसारख्या आपल्या पुऱ्या तळून झाल्या. तर अगदी काळजीपूर्वक आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या. जर का तुम्हाला पुऱ्या तळताना वाटलं तूप कमी झालं आहे तर थोडं तूप देखील ॲड करायचं आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. आता आपल्याला या पुऱ्या काय करायच्यात, मिक्सरमधून रवाळ अशा वाटून घ्यायच्या. तर पहिल्यांदा ह्याला थोडंसं थंड करायचं आहे. अशा प्रकारे ह्या पुऱ्या मोडून घ्यायच्यात आणि थंड करायला ठेवायच्या. थोड्या थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या. तर मी पहिल्यांदा हे थंड करून घेते.
पुऱ्या आपल्या थंड झाल्या आहेत. आता आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे. तर ज्या पुऱ्या आहेत त्याला एकदम बारीक पण नाही तुकडे करायचे, थोडेसे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. अशा प्रकारे आता मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. रवाळच वाटायचं, एकदम बारीक वाटायचं नाही आहे. इथे मी हे वाटून घेतलं आहे. तर घ्यायचे, जर का मोठे तुकडे राहिले असतील त्याच्यामध्ये ते पण वेगळे करता येतात. तर आपल्याला हे असं चाळून घ्यायचं आहे. मोठ्या होलची आहे चाळण. आता मी हे सगळं चाळून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा तुम्ही हे किती असे मोठे मोठे हे दिसतात ते कण, तर एवढे मोठे नको आहे आपल्याला. तर आपल्याला हे काय करायचं, परत एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे आणि पीठ तयार करायचं आहे. प्रकारे इथे तुम्ही पाहू शकतात एकसारखं आपलं रवाळ पीठ तयार आहे. आता आपलं मिश्रण बाजूला ठेवूया आणि आता आपल्याला या लाडूसाठी साखरेचा पाक तयार करायचा आहे, तर ते आपण करून घेऊयात. तर इथे साखरचा पाक तयार करायचा आहे, त्यासाठी मी इथे 3 वाट्या साखर घेतली आहे. एक सपाट वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. घेतलेलं 3 वाटी साखर, तर त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी हे गरम करायला ठेवले मिश्रण. फास्ट गॅसवर आपल्याला पहिल्यांदा साखर मिक्स करून घ्यायची, विरघळून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर घालत आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर ह्याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आणि ह्याचा एक तारी पाक करून घेऊयात. तर इथे मिश्रण आपलं अशा प्रकारे तयार झालं आहे. आता आपल्याला पाक झाला आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर एका ताटलीमध्ये आपण थोडासा पाक घेऊया तयार. तर अशा प्रकारे इथे आपला एक तारी पाक तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. चुरा बनवलेला पुऱ्यांचा तो घेतला आहे. तर इथे आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. इथे आपले जे पोहे खायचा चमचा आहे तोच एक चमचा भरून मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. त्यांना आपल्याला छान मिक्स करायचं आहे. जर का तुम्हाला आवडीप्रमाणे काजू घालायचे असतील, मगजबी घालायचे असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण याच्यामध्ये पाक घालून घेऊया. तर पाक मी सगळा नाही घालत आहे, थोडासा पाक आपण ठेवूया, लागला तर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाक आपला गरम आहे, त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानेच इथे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपण जेवढा पण पाक घातलेला सर्व ह्या मिश्रणामध्ये मुरला गेला आहे. आता आपण बाकीचा पाक पण घालूया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया ह्याला. तर बघा, मी जेवढं प्रमाण सांगितलेलं तेवढं परफेक्ट इथे पाक लागलेला आहे. तुम्ही पण जे प्रमाण सांगितलं ते व्यवस्थित वापरलं तर तुमचं देखील व्यवस्थित छान असे लाडू तयार होणार. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण कमीत कमी तुम्हाला अर्धा तास तरी ह्याला मुरू द्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त तास ठेवले तरी चालेल, पण कमीत कमी अर्धा तास तरी ह्याला असंच ठेवून द्यायचं झाकून. त्यानंतर आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर मी ह्याला आता झाकून ठेवून देते. तर इथे अर्धा तास झाला आहे. आपण जो पाक घातलेला या चुऱ्यामध्ये व्यवस्थित त्यामध्ये मुरला गेला आहे आणि हे मिश्रण देखील थंड झालेलं आहे. ज्यामध्ये मगाशी पुऱ्या तळलेला हेच ते तूप आहे. तर इथे 4 चमचे पोह्याचे हे तूप आहे, ते मी यामध्ये घालून घेते. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लाडू वळून घेऊया. जे लाडू आवडतात त्या आकाराचे लाडू तुम्ही इथे वळून घ्यायचे आहेत. तर मिश्रणाचा थोडा गोळा घ्यायचा आहे आणि लाडू वळवायचे आहेत. लहान मोठे जसे पाहिजे तुम्हाला लाडू वळू शकता. तर अगदी सहज हे लाडू वळले जातात. तर अशा प्रकारे इथे आपला लाडू वळून झाला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण अशाच प्रकारे सर्व लाडू वळून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपले मौसूद आणि दाणेदार दामट्यांचे लाडू तयार झाले आहे. तर अर्ध्या किलो पिठामध्ये इथे आपले 35 ते 40 लाडू तयार होतात.